सततधार चालणारा हा पाऊस म्हणजे रात्रभर पाऊस, आता दिवसभर पाऊस चालू आहे, तरी पण निष्ठेने चालणारा हा माझा वारकरी. पाहिलं का? संप्रदायाशी निगडीत असणारा, निष्ठेने चालणारा वारकरी.
आज मी गोकुळी नेणार, ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार. हा राधा ग माझी ठुमकून बसती, ठुमकून बसून गालात हसती. हा राधा ग माझी ठुमकून बसती, ठुमकून बसून गालात हसती. आनंदाचा काना नाही कोणाला भेणार, अग नंदाचा काना नाही कोणाला भेणार. ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार, ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार. हा राधिका म्हणे यशोदा माई तुझ्या कृष्णाला सांगाव काही. राधिका म्हणे यशोदा माई तुझ्या कृष्णाला सांगाव काही. आनंदाचा काना नाही कोणाला भेणार, अग नंदाचा काना नाही कोणाला भेणार. ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार, ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार. हा नरेंद्र म्हणे गेली भुलून हरिचरणाशी लीन होऊन. हा नरेंद्र म्हणे गेली भुलून हरिचरणाशी लीन होऊन. हरिचरणाशी लीन होऊन मन ग माझे गेले भुलून.
हरिचरणाशी लीन होऊन मन ग माझे गेले भुलून. अरे भक्तीनी गोड हा कुठ कुठ जाणार, अरे भक्तीनी गोड हा कुठ कुठ जाणार. ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार, ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार.
टाळ टाळ टाळ.
आनंदाचा काना नाही कोणाला भेणार, अग नंदाचा काना नाही कोणाला भेणार. ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार, ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार. नंदाचा काना कोणाला भेणार, ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार, ही गवळ्याची राधिका आज मी गोकुळी नेणार.
पावसामध्ये भिजून थकले भागलेले वारकरी आणि ह्या ठिकाणी म्हणजेच भक्ती शक्ती चौकामध्ये जेवणाचा आस्वाद घेणारे वारकरी.
सर्व भाविकांना वातावरण आहे.
म्हणजे कसलं जेवण तर बेसन,
आपण व्यवस्थित हे करायचे.
सुंदर असं बेसन आणि भाकरी, मिरचीचा ठेसा,
लहान मुलांची देखील काळजी आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने
पाहिलं का, भाजी मिरचीचा ठेसा, असा जेवणाचा आनंद लुटणारे हे वारकरी.
करण्यासाठी कृपया आपण
पाहिलं का, सुंदर अशा पद्धतीनं चाललेलं महिलांचं जेवण म्हणजेच बेसन, भाकरी, मिरचीचा ठेसा.
सोबतचा असलेला
पाहिलं का कसं मनसोक्त स्वाद घेणारे हे
ताबडतोब
वारकरी.
पालखीसोबतचा बंदोबस्त फॉलिन व्हा तात्काळ.
कसं काय वाटतं एकंदर वारकऱ्याचं चाललेलं जेवण? पाहिलं का, वडापावासाठी ही लागलेली वारकऱ्यांची रांग पाहिलं का. पडत्या पावसामध्ये संत सेवेला वाहून घेणारा हा वारकरी संप्रदाय पाहिलं का, कसं काय वाटतंय माऊली. चालू पावसामध्ये हा पायी चालणारा वारकरी पाहिलं का.
चालू असणारा भयंकर पाऊस आणि पावसामध्ये जागोजागी विश्रांती घेणारे वारकरी बघितलं का? जिथं भेटल तिथं निवाऱ्यामध्ये वारकरी असे
चालतंय, ठेवू का मग?
निवाऱ्याला, आडोशाला कुठंतरी वारकरी थांबलेले पाहायला भेटतात. आणि एकंदर ही पावसाची परिस्थिती अशा पद्धतीने चाललेल्या वारकऱ्यांचा हाल पाहिलं का?